Hello guys, good evening. आत्ता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा आणि मी आजचा ब्लॉग हा माझा आत्ता सव्वा सहाला स्टार्ट करत आहे, कारण का आज भरपूर सारा वेळ झाला. वेळ झाला म्हणण्यापेक्षा मी आज पण बाहेर गेली होती. मी काल जसं सांगितलं होतं कालच्या ब्लॉगमध्ये की माझं व्हिडिओ करायचे, व्हिडिओ सॉरी व्हिडिओ म्हणताय बघा, मी काही ना काहीतरी गोंधळच होऊन जातो. बँकेमध्ये जाऊन माझं पासबुक काढायचं होतं, तर आज काल नव्हतं झालं, कारण का त्यांनी म्हटलं की उद्याला या. सो एक मिनिट, तर त्यांनी म्हटलं होतं की उद्याला या आणि त्यामुळे मग मी सकाळी आज म्हणजे त्यांनी दहा साडेदहा वाजताच या म्हटलं होतं, पण घरून सर्व उरकून जायला आणि पोटात काहीतरी टाकून वगैरे जायला थोडासा वेळच झाला आणि मग मी नंतर जेवण वगैरे करून गेली. तर बारा वाजता मी घरून गेली, तर तिथे मला वाजले अडीच. तर अकाउंट ओपन करायला अडीच वाजले. बट जेवढं काही होईल, कारण का मी बाकीकडे बँकेची माहिती घेतली होती, त्यांनी म्हणत होते की दोन दिवसामध्ये मिळून जातील, पण मला मग लगेच आजच्या आजच बरोबर माझं अकाउंट ओपन झालं. भलेही दोन तीन घंटे लागले असेल, जे काही वेळ लागला असेल अडीच तास, पण आजच्या आजच माझं ओपन झालं आहे. मला त्याच्यात जास्त खुशी आहे. तर हे फायनली माझं पासबुक आहे आणि माझं बँक अकाउंट, आणि हे दुसरं बँक बँक अकाउंट आहे, कारण का मी हे सेपरेट काढलं आहे, जे की माझ्यावाल्या सोशल मीडिया I डीवरती आता जॉईन होणार आहे सर्वच. इंस्टाग्रामवरती त्या मागच्या वेळेस मला हे करायचं होतं, तर त्याच्यासाठी मला हे ग एलिजिबल करायचं होतं गिफ्टचं ऑप्शन, तर त्यामुळे मला पासबुकची हे मागितलं होतं. आणि माझं मेन जे पासबुक आहे ते मला लावायचं नव्हतं, ते जॉईन मला कोणत्या सोशल मीडिया पॅ प्लॅटफॉर्मवर करायचं नव्हतं. त्यासाठी मी म्हणून मी अर्जंटमध्ये जाऊन हे पर्सनलवाला माझंवाला पासबुक ओपन केला एस बी आयचं, आणि आजच्या आजच झालं आहे. आणि आजच्या आजच मग मी नंतर आली घरी. तर थोडंसं बाहेर पण काम होतं दुसरं, जे की पर्सनल काम काहीतरी होतं, तर त्याच्यामुळे मला तिथे वेळ लागला अजून. मग तिथे पाच वाजले आणि मग घरी आली. घरी आली तर भूक खूप लागली होती, भलेही जेवण करून गेली होती मी, पण बाहेर राहू भूक लागली होती. मग आली, आधी जेवण केलं आणि मग नंतर चाय वगैरे घेतला. बाहेर नाश्ता वगैरे काहीच नाही केला. मी एकटी होती आणि एकटी मी कुठेच काही खात नाही, जर कोणी जर सोबत असेल तर मग काही विषय नाही आहेत. तर मग नाश्ता वगैरे मी म्हणजे घरी आल्यावर नंतर डायरेक्ट जेवण वगैरे केलं आहे. तर आणि मग थोडा वेळ आराम केला आणि मी म्हटलं चला, माझा व्हिडिओ टाकायचा वेळ झाला होता. मी रोज सहाला व्हिडिओ टाकत असते, तर त्यामुळे मग मी व्हिडिओ आधी व्हिडिओ वगैरे टाकून घ्या म्हटलं आणि नंतर ब्लॉगची स्टार्टिंग करा. तर आत्ता सव्वा सहा वाजता मी ब्लॉगची स्टार्ट करत आहे. आणि सांगायचं सर्वात मेन म्हणजे किती दिवसपासून जवळपास मी करत आहे याच्यासाठी ट्राय, म्हणजे माझं पण हमेशा असंच काहीतरी होते. आता आईच्या पण आधार कार्डचं तर नगर परिषदमध्ये पण गेली होती मी, आणि नंतर मला तिथून कळालं की मला भोशामध्ये जाऊन ते नगरसेवक मिळतील, ते त्यांचा सही शिक्का मला भोशातून मिळतील, म्हणून मग मी ते नगर परिषदमध्ये गेली वगैरे, थांबली आणि मग नंतर वापस आली तिथून.
तर आता ते वाला पण घरी यायला पाच वाजले होते. म्हटलं आता काय जायचं आहे तिकडे ऑफिसमध्ये, म्हणून मी तिथे न जाता मग परत रिटर्न घरी आली. आता अजून एक दिवस जाऊन ज्या दिवशी मला आधार कार्ड नाही, आता जसं उद्याला वगैरे वेळ भेटेल तसं मला सर्वात आधी जाऊन तिथून त्यांचा सही शिक्का वगैरे आणून ठेवावा लागेल. आता मग ज्या दिवशी आईचा ओ टी पी वगैरे येऊन जाईल आधार कार्डचं, तर त्या दिवशी आईला परत घेऊन बँकेमध्ये जाऊन ते हे करून घ्यावं लागेल. तिचावाला ॲड्रेस चेंज करून घ्यायचा आहे, कारण का तिचावाला आधीचा ॲड्रेस आहे पारव्याचा, तर त्यामुळे असं नको व्हायला की सर्व डॉक्युमेंट्स पारव्याला जाईल. तर त्याच्यामुळे मग तिचं इथलं यवतमाळमधलं करणं खूप मेन आहे. आमचंवालं तसं यवतमाळमधलं नाही आहे, आमचावाला ॲड्रेस आहे वरुडचं, कारण का आमचं तिथलं सर्व डॉक्युमेंट्स तिथलेच आहे. आधार कार्ड झालं, इलेक्शन कार्ड झालं, आमचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत सर्व तिथे आहे. कारण का शेती वगैरे आमची तिथे आहे आणि खेड्यातलं थोडंसं वेगळं पडते, त्यामुळे आमचं सर्व तिथे आहे. पण आता आईचं आम्ही जे करत आहे ते आम्ही या घरातलं यवतमाळचं प्रॉपरली करत आहे, तर त्यामुळे ते गरजेचं आहे. आणि मग लवकरच तिचं पण डॉक्युमेंट्स होऊन जाईल, मग तिचं पण Bank account open करावं लागेल, तिचं पण ते एक काम आहे. सो आज एवढा त्रास झाला आणि भरपूर सारा, आणि आता मला किती थकला आणि कशी दिसत आहे बघा, चिपी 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 चिपी. आता बाहेर राहू म्हटलं तर खूपच हालत खराब होते. तर कशी दिसत आहे, हातपाय नाही धुतली मी, फ्रेश नाही झाली मी, काहीच नाही, बस फक्त आली चाय वगैरे पाणी यांना जेवण वगैरे केलं, त्या चाय आणि आता असं वाटतं पसरू दे. आणि असं काहीतरी डीमार्टला जायचं होतं थोडंसं सामान आणायला, काल पण नाही जाणं झालं, आज पण नाही जाणं झालं, तर राहूनच जाते ते. जमलं तर उद्या जाऊन पाहावं लागेल, ते पहिले एक साईन वगैरे घ्यावं लागेल आणि मग नंतर उद्याला वगैरे जावं लागेल. सो आजचा व्हिडिओ हा कसा वाटला, कालची तर माहितीच देत आहे मी. आजचा व्हिडिओ हा असाच आहे नॉर्मलमध्ये, तर बघत चला शेवटपर्यंत आणि सर्वच व्हिडिओ बघत चला. मी खूप खूप मेहनत घेत आहे व्हिडिओ बनवासाठी आणि डेली कॉन्टेंटसाठी. तर माझी आधी मी ह्याच गोष्टींच्या हाल तर माझं मी खूपच मागे पडत गेली, त्यामुळे आता मला ते मागे पडायचं नाही आहे. आता मला समोर जायचं आहे आणि बिलकुल डिमोटिवेट नाही व्हायचं आहे, कोणी किती प्रयत्न केला तरी. आता मी फक्त आणि फक्त पुढे जायचं ठरवलं आहे. तर तुम्ही बस सपोर्ट करा, व्हिडिओ बघत चला आणि कमेंट करत चला, लाईक करत चला आणि वेळेवरती व्हिडिओ बघत चला. बस एवढंच बोलायचं होतं आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. तर कसा वाटला नक्की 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 सांगा आणि भेटूया समोरच्या ब्लॉगमध्ये. बाय.